तर आज जागतिक महिला दिन या निमित्तानं आपण माता पालक ही सभा आयोजित केली आहे. आणि कोणतीही सभा म्हटली की त्याला अध्यक्षस्थान महत्वाचं राहते, तर तुम्हाला मानाचं स्थान भेटलं पाहिजे. हे आमच्या शाळेकडून, आमच्या SMCच्या वतीनं आजच्या या सभेचं अध्यक्षस्थान मनीषा लहारे या स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्व टाळ्या वाजवून अनुमोदन देतो. तर आजच्या या मीटिंगमध्ये आपले विषय असणार आहे जागतिक महिला दिनाचा विशेष शैक्षणिक गुणवत्ता. तुमच्या मुलांना काय येते, काय यायला पाहिजे, तुमच्या काय अपेक्षा आहे की सर हे या या बाबी झाल्या पाहिजे. आता आम्ही काय करतो हे तुम्हाला आम्ही दाखवणारच आहे मुलांना बोलून की मुलांना काय येते काय नाही, बरोबर. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचं आरोग्य, त्या संदर्भात सुद्धा आपण बोलणार आहोत. नंतर आहे उपस्थिती, नंतर लाभाच्या योजना सर घेतील, वृक्षारोपण आणि तुमच्या प्रतिक्रिया की सर शाळेमध्ये या या बाबी आम्हाला अपेक्षित आहे, या या बाबी घडल्या पाहिजे, याच्यासाठी आम्ही असं सहकार्य करू शकतो, तुम्ही पण सर असं सहकार्य आम्हाला केलं पाहिजे. काही बाबी आमच्याकडनं राहत असेल, तुमच्या प्रत्येकाच्या डोक्यात कल्पना राहतात, आयडिया राहतात. काय आपण घरी राहून विचार करतो की सरांनी असं शिकवलं पाहिजे. बऱ्याच गोष्टी अशा राहतात आम्ही आमच्या पद्धतीने शिकवतो, पण तुम्ही इकडे तिकडे बघता, हे करता, सर असं शिकवलं पाहिजे, तुम्ही आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला सुद्धा आमच्या याच्यात शिकवण्याच्या पद्धतीत बदल करता येईल. कारण इथं असं नाही की मी अडाणी आहे म्हणून मला काही कळत नाही. बरेच लोक असे आहेत की जे अडाणी आहे, शाळा शिकले नाही, पण त्यांना शिकलेल्या लोकांपेक्षा जास्त कळते. बरेच लोक आहेत आणि काही शिकलेले असे आहे की ते उठलेले आहे, मग तेही काही फायद्याचे नाही.
पत्र काय वाचा गेला तो सुद्धा वाचता येत नाही.
हा, मग तेच ना.
सर, काय हुशार झालं पाहिजे, पोराला व्यवस्थित
हा, नाही नाही, मग तो मुद्दा आपण घेतोच, तो तुमच्या प्रतिक्रिया आपण घेणारच आहे, काय आलं पाहिजे काय नाही. महिला दिन आहे आज तुमच्या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत, म्हणजे आपल्या बर्ड्यापासून तर पूर्ण जगभरात महिलांचा सन्मान केला जातो, महिलांना मानाचं स्थान दिलं जातं, जो अपेक्षित आहे की वर्षभर दिल्या पाहिजे. नाहीतर महिलांनी सकाळी उठायचं, राब राब राबायचं, सकाळी उठा, धुनी भांडी करा, स्वयंपाक करा, सर्वांच्या आवडीचा स्वयंपाक बनवा, मेहनत घ्या आणि सर्वांच्या शेवटी जेवण करा. हे आम्हाला खटकते. आमच्या घरात असं चालत नाही. आमचा स्वयंपाक झाला की आम्ही पहिले महिलांना म्हणतो तू जेव, तुझ्यासोबत नंतर आम्ही घास घेतो. पण हे बदललं पाहिजे, इथं पुरुष पण पाहिजे होते आज. कारण मग यांनी राब राब राबायचं, सर्वांचं बनवायचं.
पुरुषही बोलायला पाहिजेत होते आजच्या म्हणजे मग
हा.
बोलू, बोलू.
थोडासा असतं, असं.
नाही, पुढच्या वेळेस बोलू. कारण काय बरं एवढंच नाही, तुम्ही दिवसभर काम पण करता, कामावर जाता, तिकडे 500-200 कमवता, त्यातून हा भाऊ तिकडे पिऊन येतो, तिकडनं चिकन घेऊन येतो, हा? एवढं काम करायचं, पुन्हा संध्याकाळी यायचं, पुन्हा तुमचं काम सर्व करायचं. जर भाकरी त्याच्यात बाईला त्रास, त्याच्यात भाकरी 10च आहे, हा दारूच्या नशेत 8 खाऊन घेतो आणि मागं त्या बाईला दोन पण नाही राहत ना.
वरून ते बाईला त्रास.
त्या बाईचा विचारच नाही, म्हणजे दिवसभर राब राब राबायचं.
खाल्लं का नाही खाल्लं?
गरज नाही, गरज नाही. त्याच्यातच त्या बाईला लाथ मारणार.
केलं का नाही केलं, तू पण बसून घे, जेवून घे, असं तरी सांगलं पाहिजे.
नाही सांगत.
कोणीच सांगू शकत नाही.
या गोष्टी चुकीच्या आहे. म्हणून तो सन्मान, आमचं म्हणणं काय आहे, फक्त फक्त एकच दिवसाचा नाही तर तुमचा सन्मान हा पूर्ण वर्षभर झाला पाहिजे. कारण तुमचं डेडिकेशन तेवढे आहे. माणसाचं एवढं काम नसते. माणसाला वाटतं की मी अंग मेहनत करतो म्हणजे माझंच काम आहे. नाही, अंग मेहनत करणं वेगळं. सकाळी 4 वाजेपासून उठून रात्री 10 वाजेपर्यंत या त्यांना पण या गोष्टी सांगणार आहे की हे कुठवर चालायचं.
त्यांना असा ना का आपला पोर शाळेत जातो तर आपण 1 रुपया खाला तर 2 रुपये पोराचे शाळेसाठी वाचवून ठेवलं पाहिजे.
हो. नाही ठेवत. हे आम्ही 1000 रुपये टाकतो, तिकडे जातात, तिकडच पिऊन येतात. आम्ही मुलांना वर्षभर सांगतो, वह्या नाही तुम्हाला, वह्या घ्या. सर, पप्पांनी दारू पिली. पैसे पोशांचे, दारू पितोय पप्पा, तिथून येऊन आईला मारतो, पोशांवरतून हाकलून देतो. मग मुलं अजून 15 दिवस
माईच्या मागा निघून जाते.
मग मुलांचं काय दोष आहे?
ते पप्पांच्याच खात्यावर पडत आहे पैसा.
नाही, मम्मीच्या, आम्ही मम्मीच्या खात्यावर टाकतो.
काय आहे, पैसे जे आहेत ना, तुम्हाला आम्ही पहिल्यापासून सांगितलं का आईचं खातं आणून द्या.
लोक काय म्हणतात आता की जी शिकलेली माणसं आहे ना, आमच्यासारखी शिकलेली, नोकरी लागलेली, हे बा बाईंचं ऐकतात असं बऱ्यापैकी सांगतात बरं. तुम्ही शिकून बाईंचंच ऐकता, पण बाईचं ऐकलं तरच घराचं कल्याण होते, हे तेवढं सत्य आहे. काय? घराचं कल्याण
दोन्ही चाकं चांगली राहिली तेव्हा संसार चांगला चालतो.
बाई कधीच म्हणत नाही की तू दारू पिऊन ये, पोशांना शाळेत नको जाऊ देऊ, तू दारू पिऊन ये, भांडण कर, पोशांना अभ्यास नको करू देऊ, असं बाईला कधीच वाटत नाही.
जाऊ देऊ.
माणसाला गरज नसते माझा पोशा वाचतो काय, लिहितो काय, त्याला काय येतं काय, काही गरज नसते. तो कधी बघत पण नाही की माझा मुलगा लिहितोय काय. आई तरी बघते, तुला काय येतं का रे, तुला सर काही शिकवतात काय? म्हणजे आई थोडं तरी लक्ष देते, पण वडील लक्ष देत नाही. तर बाईच घराला पुढे नेते, म्हणून बाईचं ऐकलं पाहिजे. आम्ही काय ऐकतो? हेच मग सर्वांना आम्हाला सांगायचं की वाईट कोणतीच बाई वाईट सांगत नाही की असं झालं पाहिजे.
ऐकल्याशिवाय ते चालणार.
चालणार. पुढची गोष्ट आता शैक्षणिक गुणवत्ता, म्हणजे आमच्या शाळेमध्ये आम्ही काय काय उपक्रम राबवतो, आमच्या मुलांना काही गोष्टी येतात का, म्हणून त्या मुलांना सुद्धा आता त्यांना आज काय येते आणि काय नाही हे तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. बोलो, कोणाला बोलवतो बोलो. इंग्रजी कन्व्हर्सेशन करायचंय. हा,
Chintamani, come here.
जोरात.
Hello, Dao. Hello, Chintamani. How are you?
हा हा, I am fine.
I'm fine. What about you? I am good.
Very good. बसा खाली. उद्धव हा कुठे गेला? युवराज गेला ना? हा, ये चल.
आयुष.
चल ये आयुष. आयुष बोलव एखाद्याला, कोणाला.
Dipesh, come here. Hi, Dipesh. Hello, Ayush. How are you? I am fine. What about you? I am good.
Very good. मुली, मुली, मुली. नंदिनी.
असं थांबायचं इकडं हा.
समोर सांग.
Hi Kajal. Hello Nandini. How are you? I am fine. What about you? I am good.
अजून कोणी?
आता ऐका, तुमच्या मामाला एकच बहीण आहे, एकच हा. समजा मी तुमचा मामा आहे आजच्या मितीला समजा. हा, आणि मला एकच बहीण आहे, मग ती तुमची कोण? हा, गौरी, सुवर्णा, बसा खाली. जरा मोठे. स्कूलचं स्पेलिंग सांग.
SCHOOL school, school म्हणजे शाळा.
Window.
WINDOW window, window म्हणजे खिडकी.
Door.
DWR door, door म्हणजे दरवाजा.
Wall.
WALL wall, wall म्हणजे भिंत.
हँड, हँड.
हा.
HAND hand, hand म्हणजे हात.
बेस खाली.
Very good.